आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णा वारणेच्या खोऱ्यात पेटून उठलेल्या नायकांची इतिहासामध्ये कमतरता नाही. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा फकीरापासून सुरू झालेला प्रवास या शृंखलेत अन्यायावर वार करणारा बोरगावचा ढाण्या वाघ म्हणजे बापू बिरू वाटेगावकर. शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा रॉबिनहूड बापू बिरू वाटेगावकरला फरारी झाल्यानंतर आपल्या जतमध्ये उमदी इथं पकडण्यात आलं. हीच स्टोरी सांगतोय सविस्तर आणि सखोल. मंडळी, ही गोष्ट आहे 1970च्या दशकातली. सांगली जिल्हा म्हणजे त्यावेळचा दक्षिण सातारा. कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये बारमाही पाणी असल्यानं वाळवा तालुक्यातलं बोरगाव हे समृद्ध गाव. याच बोरगावात गरीब शेतकरी कष्टकरी कुटुंबात बापू बिरू वाटेगावकर यांचा जन्म झाला. लहानपणापासून तालमीची प्रचंड आवड आणि अन्यायाविरुद्ध पेटण्याची धमक त्यांच्या रक्तातच होती. संपूर्ण आयुष्यभर कुठल्याही व्यसनाच्या जवळ न जाता अध्यात्माच्या मार्गानं राहणारा बापू बिरू वाटेगावकर यांनी गावगुंड रंगा शिंदेचा पहिला खून केला आणि तेव्हापासून तब्बल 25 वर्ष तो पोलिसांना सापडला नाही. आपल्या स्वतःच्या मुलाला सुद्धा चुकीच्या वागणुकीमुळं बापू बिरूंनी यमसदनाला धाडलं. त्यानंतर जुने खेडच्या परिसरात त्यांना शिताफीने अटक करण्यात आली. कळंबा जेलमधून सांगली कोर्टात सुनावणीसाठी आणत असताना ST बस आडवी लावून शिगावच्या त्यांच्या जोडीदारांनी तमदलगे इथून त्यांची सुटका केली. त्यानंतर जत तालुक्यामधील व्हसपेठ इथं पाहिल्यानंतर उमदी येथे बापूबिरूंना जेरबंद केलं. ही सगळी कामगिरी करणारा जिगरबाज पोलीस कर्मचारी होता दिलावर पटेल. तोच थरारक प्रसंग खास आपल्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत दिलावर पटेल यांच्या तोंडून. तत्पूर्वी आपलं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.
20 ऑगस्ट 1993ला कोल्हापूरवरनं दोन वयोवृद्ध पोलीस बापूला सांगली सत्र न्यायालयात घेऊन येत होते. मग तमदलगे फाट्याजवळ आल्यावर रवी पाटील, शिवाजी वाटेगावकर यांनी त्यांची गाडी अडवून, म्हणजे गाडीत अगोदरच बसले ते. तमदलगे फाट्यावर आल्यानंतर रवी पाटलांनी आणि शिवाजी वाटेगावकरनी ड्रायव्हरच्या काचेवर फायरिंग केली आणि गाडी थांबवायला लावली. मग बापूला धरून बसलेले दोन वयोवृद्ध पोलिसांनी काय त्या बंदुकीमध्ये काय गोळी घातलेली नसत्या, काय नसत्या, गोळ्या खिशात, बंदूक मोकळी घेऊन बसलेले. त्यांना रिव्हॉल्वर लावल्यावर त्यानं दिली बंदूक सोडून, त्याच्या गोळ्याही काढून घेतल्या. 303 बंदूक होती, 20 का 10 का 20 गोळ्या होत्या, त्या बी रवी पाटलानं काढून घेतल्या, बंदूक घेतली, बेडी काढण्याचं बापूला त्यातनं खाली उतरून
पलायन करायला.
पलायन करायला लावले. नंतर बापू पळाल्यावर आम्ही समजे यंग ब्रिगेड, मग त्या कृष्णा नदीच्या काठात रिमझिम पाऊस, त्या ऊसात एक बूट चिखलात खाली जायचा, आम्हाला ते ऊस ना ऊस चाळायला लावला. ऊसाच्या पाल्यानं आमचे तोंड समजा कापल्यालं. मग त्या इतके हाल अपेष्टा आम्ही त्या शोध पथकात गेलो, 8-10 दिवस झालं त्याला शोधतोय शोधतोय, तो कुठं गावना. मग परत हेडक्वार्टरला आलो. हेडक्वार्टरला आल्यानंतर अशीच हजेरी चालू होती. कोण तर RPI होता, चव्हाण चव्हाण असं काहीतरी नाव, आता मला नक्की आठवत नाही तो. मला म्हणला, अरे इसमें कोई है क्या बापू को पकडने वाला माई का लाल, असं त्याने हाजरीवर विचारलं उद्देशून. कोण असेल तर लाईन तोड पुढे या म्हणला. मग कोणच जाईना, समजा 40-50 पोलीस स्तब्धच. मग मी काय केलं, लाईन तोडलो, पुढं जाऊन शिने थांबून स्लोट मारला. साहेब मला जर दिसला तर मी जरूर प्रयत्न करेन म्हणलं. मग झालं म्हटल्यावर आमची मग ती झालं हजेरी सुटली. आमचे मित्र म्हणाले, बापूला पकडणारा आला, तोंड बघा आरशात. हेडक्वार्टरला एक मोठा आरसा असायचा तिथं, हे तोंड दाखवा रे आरशात, बापूला पकडतोय, पकडाय चाललाय म्हणला ह्यो. मग माझी बी मजाक केली, चेष्टा केली, अरे दिसला तर प्रयत्न करीन म्हणलं, त्यात काय आहे, कोणच जाईना म्हणून मी गेलो.
तुम्ही धाडस केला ते.
धाडस केलं. मग मी साप्ताहिक सुट्टीवर आलतो 17 ऑक्टोंबर 16 ऑक्टोंबर 1993ला. मग मी आमच्या दारात सहज बसलो होतो. MWE 1100 एक ट्रक होता लाकडाचा, आणि सहज बसलो होतो. आणि असं 3 व्यक्ती उतरल्या त्यातनं. एक होती बापुबिरूवाटेगावकर होते, एक होता रवी पाटील आणि एक शिवाजी गावडे. मग त्या बोरिंगजवळ आमच्या घरापुढं ते बोरिंग आहे ना ग्रामपंचायत पुढं, तिथं एक लिंबाचं झाड होतं. त्या लिंबाच्या झाडाखाली तिन्ही तिथं व्यक्ती थांबल्या उतरून अचानक. मग त्या दिवशी रविवार होता.
ते बापून केस राखेल ते मी त्याला ओळखतो कसा, बापूला ओळख माझी कशी, मी जेल गार्ड करत होतो, सांगली जेल गार्डला आम्हाला ड्युटी असायची. ही बापू रवी पाटील यांना ओळखत होतो, तिसरा माणूस काय मी ओळखत नव्हतो. रवी पाटलाला मी ओळखला, पण बापूला ओळखायला मला वेळ लागला जरा. बापूला कसं वेळ लागला, किती एक 5च मिनटं थांबले असतील ते लोक, लई नाही, पण ते मला एक 20, 30, 40 सेकंद तर लागले त्याला ओळखायला. कारण का त्यानं डोक्याची केसं काढली होती पाक, त्याची केसं होती लांब, दाढी होती, दाढी बी केलेली आणि लाल टावेल गळ्यात. मी त्या डोळ्याकडे बघितलो, त्या बापूच्या डोळ्यात इतकं तेज होतं, बिबट्या टाईप डोळे होते बापूचे. असं बापून जर असं जर बघितलं ती मान पर फिरत नव्हती. बापू शाकाहारी माणूस हो, त्याचं बापू चांगला माणूस होता. पण ते आता 2 पोलिसांना निलंबित केलं ना आमच्या पळून गेल्यावर. मग माझ्यातला पोलीस काय स्वस्त बसेल. मग आम्ही ते तेवढ्यात एक सोलापूर गाडी आली, सोलापूर गाडीमध्ये तिघे बी चढले. आता बापू त्यावेळेला माने म्हणून एक माझा मित्र तर पोलीस होता माडीगाळा, तो बी काहीतरी निमित्त आलता. मग त्याला मी कडेला घेऊन कानात सांगितलं की बापू आणि ह्यो रवी पाटील आहे आणि तिसरा कोण आहे मला माहीत नाही. आता आपल्याकडं तर काय हत्यार नाही, रवी पाटलाकडं हत्यार होतं, बापूकडं काय नव्हतं, पण रवीच्या जीन पॅन्टमध्ये मला ते रिव्हॉल्वर स्पष्ट दिसत होतं. मग आता आपण याचा प्रतिकार करून धरायला गेलं तर आपल्याकडं काही नाही, आता कसं करायचं, तर ते काय करतात बघू आपण पाठलाग करू म्हणलं ते. मग ती काय झालं, ती गाडीत बसल्यावर ते आमचा भाऊ बी होता, भावाला म्हणलं मानेन तुम्ही त्या गाडीत जावा. मग ते भाऊ आणि ते बापू आणि गावडे एका ह्याच्यावर, त्याचा भाचा गावडे शिवाजी, ते एका खुर्चीवर बसले. रवी पाटलाला शंका आली, मला बघितलं होतं ना त्यांनी जेलगार्डमध्ये, हे दोन माणसं ते बसले ह्याच्याबरोबर, म्हणून तो माडगावमध्ये उतरला. परंतु मला पुढं पोलीस स्टेशनला कळवायचं होतं की त्यावेळेला काय मोबाईलची सोय नाही. मग आता काय करायचं, एकच फोन असायचा तो बी गावात पोस्टामध्ये, रविवार पोस्टमॅनच्या पोस्ट बंद. पोस्टमॅनला म्हटलं फोन करायचा आहे, नाही सुट्टी आहे, उघडत नाही. मग ते मी कुलूप तोडलं नेऊन पारीन, कुलूप तोडल्यावर कुलूप तोडून जाऊन शिनी मी रिंग करून शिनी उमदी पोलीस स्टेशनला प्रथम माहिती दिली. कंट्रोलला कळवा म्हणलं असं असं बापू चाललाय, त्या ह्याच्यामध्ये दोन माणसं बसवले मी आहेत त्याच्यात. मग ते आमचा भाऊ आणखीन तो माने, तानाजी माने उतरले माडगाळला, त्याने एक जीप केली. मग ते रवी पाटलाला एवढा बी सांगायला चान्स मिळाला नाही की आम्हाला पोलीस पाठीमागं लागलेत आपल्या. रवी पाटील काय केला, तो बापूला न सांगताच मध्येच उतरला दवाखान्याजवळ.
आणि तिथनं तो पळाला लमानवाडीच्या इकडनं गेला. मग तोपर्यंत फोन करून मला जायला एक 10 मिनटं डिले झाला. 10 मिनटं गेलीच की कुलूप तोड हे तोड त्यात. मग मी एक HD घेतली, HD घेतली. मग HD घेऊन शिंदे HDन मी पाठलाग ती ह्यानी सोलापूर गाडी पुढं, मग ह्यांची जीप मागं. उमदी स्टँडवर बापू गाडी थांबली, तोपर्यंत पोलिसांनी समधीकडनं गराडा घातला होता. मग मी काय केलं, त्या कोडक वस्तीच्या पुढं गेलो, त्या चव्हाणची द्राक्ष बाग आहे तिथं उमदीजवळ, HD puncture झाली माझी. काय मी बी आहेच एक 2 मिनिटाच्या अंतरान त्याच्या पाठीमागं आहेच. तिथलं पळालो मी, चांगला रनर होतो मी. बापूला नुसतंच असं खाली उतरून हे करायला अजून नुसतं ताब्यात घेत नाही तोपर्यंत ह्यांना दाखवलं तू ह्यो बापू ह्यो हे म्हणून त्या भावाने वगैरे दाखवल्यावर ते लगेच धरलं, चला बापू म्हणल्यावर आले बापू. बापूला धरलं, मग ते सर्व पोलिसांनी तिथं नेलं. बापूकडे काय हत्यार वगैरे काही नव्हतं. मग रवी पाटील पळाला तर गेलाच तो. ही दोन माणसाची कामगिरी अशी झाली. मग बापूला मी विचारलं, बापू तुम्हाला खरोखर पकडायचं श्रेय हे माझं आहे, हे मीच सर्व फिल्डिंग लावली आणि आम्हीच पकडले तुम्हाला सांगली पोलिसांनी, तुमचं काय याच्याबद्दल प्रतिक्रिया? त्याने मला म्हणलं शाबासकी दिली. ते म्हणला खरं पकडलं तू म्हणला मला, काय खरं पकडलं मला पोलिसानं, ह्याच्या अगोदर मला जे पकडलं होतं ना हजर करून घेतलं होतं म्हणला. पोलिसाचं काम पकडायचं आहे, आरोपीचं काम पळून जायचं आहे. ते काय प्रतिक्रिया एवढीच दिली बापून. बापू तसा धार्मिक वृत्तीचा माणूस होता. बापून काम चांगली केली, न्यायदानाचं केलं, सर्व काय चांगलं केलं, परंतु कायदा हातात घेणं हे काय शिक्षा देणं बापूला हे कायदा सांगत नाही ना आपला. बापू जर महान होतेच, काय त्याबद्दल वाद नाही, माणूस म्हणून चांगला होता, परंतु कायदा हातात घेऊ शकत नाही ना आपण. मग त्या पोलिसांना मग पहिलं त्याला पकडलं, सर्व झालं. मग मी हेडक्वार्टरला गेलो, असं असं झालं, सर्व इतिवृत्त समजा पेपरला आला. मी भगवंतराव मोरे कोल्हापूरचे SP होते, त्यांच्याकडे गेलो मी. त्यांना म्हटलं ते दोन पोलीस उपाशी मरते साहेब, त्यांना घ्या म्हटलं नोकरीवर, मला काय बक्षीस द्या ना तर न द्या. त्या काळी 25,000 बक्षीस ठरलं होतं ते, बापूला जे पकडेल त्याला 25,000 त्या काळात 93ला. त्या का कोल्हापूर पोलिसांनी मला 25,000 दिलंच नाहीत. मी म्हटलं ते दिलं नाही दिलं नाही राहू दे म्हटलं, त्या मुलाबाळाचा तर आशीर्वाद लागेल, दोन पोलीस विनाकारण तुम्ही आता त्यांची काय चूक आहे म्हटलं. पोलीस काय गोळ्या घालून हे करूनच बसत नाही, वयोवृद्ध होती माणसं, तुम्ही गाडी देऊन पाठवायचा, एवढा मोठा आरोपी तुम्ही STनं पाठवताय, हे चूक पोलीस खात्याची आहे आपली. त्या पोलिसांनी काय करायचं, मी असतो तर बी काय केलं नसतो म्हटलं. त्यांनी जर डोक्याला रिव्हॉल्वर लावलं तर सोडूनच द्यावं लागलं असतं म्हटलं. त्यांना घ्या म्हणल्यावर त्यांनी तेवढं कामावर घेतलं, तेवढं मला त्या दोन पोलिसांना कामावर घेतल्याचा एक परमानंद झाला. <laughs> नमस्कार.